आता प्रश्न राहिला माझा ना अब्दुल सत्तार साहेबाचा. अब्दुल सत्तार साहेब, मैं तुम्हारा साला हूं यार, क्यों बार बार मेरे पे शक करते हो? साले पे शक कर सकते एक बार दो बार, छोड़ो ना. तुम भी जानते दुश्मनी कब रखना, मैं भी जानता दोस्ती कब करना. अपनी कोई दुश्मनी है क्या? सोडा सगळ्या गोष्टी. अब्दुल सत्तार साहेबांनी मी बसलो, मी त्यांना सांगितलं की दुनिया इकडच्या तिकडं होईल. आज आपल्याला दोन्ही पक्षांना सांगितलं की लोकसभेत आणि विधानसभेत, लोकसभेत सत्तार साहेब मला पाठिंबा देणार, विधानसभेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीमागे उभा राहणार. मी कालपासून पाहू राहिलो तुमच्याकडं. सारे इनको समजाओ. अरे होत असतं राजकारणात, कोण कोणा संग कुठं जात असतं कधी जात, सोडा यार, आपण तर शेजारी आहे. भोकरदनला पाणी पडलं तर सिल्लोडे छत्र्या घेऊन फिरतेत. हे खरं आहे का खोटं आहे मला सांगा. आपण एकच आहे. राजकीय परिस्थिती असती बदलती. आणि त्याच्यामुळं तुम्हाला माझी सगळ्याला एकच शेवटची विनंती आहे की जा गावात आम्ही येऊ आम्ही ना येऊ, आपलं गाव सांभाळा, आपलं बूथ पक्का करा, मिटिंग घ्या गावागावात. या लोकसभा मतदारसंघात एकही तालुका असा नाही आहे की ज्या गावात भाजपचा कार्यकर्ता नाही आहे आणि जिंकला पाहिजे. पण जर का दुर्दैवानं काही दगा फटका झाला रे तर विरोधक काय करत असते मला माहिती आहे. माहीत तुम्हाला? आम्ही हार बी पाहिली आणि आम्ही जीत बी पाहिली. जिंकलो तर आम्ही बी गंज उड्या मारल्या, पण हरलो तर दर्जे बंद करून घरात बसलो. आमच्या दारून मिरवणूक निघली, आम्ही कड्या लावून घेतल्या. घरातले लोक आम्हाला आवरी जाऊ नका बाहेर. मग आमच्या दारी मिरवणूक आली की म्हणते राशील का उभा? नाही रे बाबा नाही रे, मी तर जाईन कुणीकडे बी निघून दिल्ली मुंबईला, पण तुमच्या दारी मिरवणुका निघतील आणि तुम्ही जर का कडी नाही उघडली तर आपल्या दाराचे बोक्षे त्याला माहिती आहे, आतून गुलाल फेकते, नाही रे बापा नाही रे. मग लय मुश्किल आहे बघा. कारण मी अठ्ठावीस वर्ष विरोधी पक्षात राहिलो. आम्ही दोघं जण काही सहज आमदार खासदारी झालो. अरे आम्ही आमदार खासदार व्हायचं राजकारणात नाही आलो. मी गावचा सरपंच झालो, मी झाडू मारला, झाडू एकशे दहा रुपये एम एस सी बीची बिल आलं, घर परत गेलो, एकशे दहा रुपये वसूल केले, मी बिल भरलं.
मी सरपंच होतो, सरपंचासारखं काम केलं. लोकांनी मला सभापती केलं, मी तालुक्यातलं चांगलं काम केलं. लोकांनी मला आमदार केलं, मी आमदारकी चांगली केली. लोकांनी मला खासदार केलं, मी खासदारकी चांगली केली. पक्षाला वाटलं चांगला माणूस आहे, मला अध्यक्ष केलं पार्टीचं. लोकांना वाटलं याच्यापेक्षा चांगला माणूस आहे, मला मंत्री केलं मोदीजींना. मी काय मंत्री व्हायसाठी राजकारणात आलो का? अरे काय दिवस होते यार, कोणी चहा पाजीत नव्हता आम्हाला, नमस्कार करत नव्हता आम्हाला, असा काळ होता आमचा. पण ही ताकद रावसाहेब दानवेची नाहीये, ही तुमच्या लोकांची ताकद आहे. एक raosaheb danve तयार करायला तुम्हाला पस्तीस वर्ष लागले. मी पस्तीस वर्ष आमदार खासदार आहे. मी या देशाचे आणि राज्याचे पस्तीस अर्थसंकल्प पाहिले, पण मोदीजीचा या वर्षीचा अर्थसंकल्प एक वर्षाचा नाहीये. सगळ्या मंत्र्याची बैठक घेतली, सात घंटे बैठक चालली. सगळे सेक्रेटरी बोलवले, साऱ्या सेक्रेटरीला आदेश दिला, आम्हाला आदेश दिला.